श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शिवपुराणातील हे उपाय तुम्ही कराल तर तुमचे दुःख संकट दूर करतील. एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असताना भगवान भोलेबाबाचं नाव घेऊन श्री शिवाय नमस्तुभ्य म्हणून जावे. जर एखाद्या व्यक्तीचं काम होत नसेल, खूप दिवसापासून प्रयत्न करत आहात तरी देखील ते काम होतच नाही, तर महादेवाचा उलट जप चालू करावा. नम शिवाय ओम. आपल्याला लक्ष्मी प्राप्त होत नसेल तर तुम्ही खूप मेहनत करता तरी देखील लक्ष्मी येत नसेल तर बेलाच्या फळाचे गरे काढून त्याला वाळत घालून नंतर त्याचा जाळून भस्म तयार करावा. त्या भस्माला चांगलं बारीक करून गाळून घ्यावे. जेव्हा आपण महादेव मंदिरात जाऊन पूजा करण्यासाठी जात असाल तेव्हा कोणतेही 5 प्रदोष किंवा सोमवार महादेवाची हा भस्म लावून तुम्ही पूजा करावी. रात्रीच्या 9:15 हा उपाय करावा. महादेवाच्या पिंडीचा, घरातील महादेवाच्या पिंडीचा अभिषेक केला तरी देखील चालतो. आवळ्याच्या पाण्याने महादेवाचा अभिषेक करावा. जो व्यक्ती खूप आजारी आहे त्या व्यक्तीच्या नावाने 2-3 वेळेस अभिषेक करावा. त्या व्यक्तीला लवकरात लवकर आराम मिळतो. बेलपत्राला दुधात बुडवून ओम नमः शिवाय जप करत शिवलिंगावर वाहावे. हे तुम्ही 7 सोमवार करावे. प्रत्येक बेलपत्राला चिमण्या भाग असलेल्या बाजूने शिवलिंगावर वाहावे. असे मानले जाते की लवकर संतान प्राप्ती होते. बेलपत्रात मध लावून आपल्या हाताचा स्पर्श करून शिवलिंगावर वाहताना आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करावी. परीक्षात सफलता, धनप्राप्ती आणि संकटापासून सुटका होण्यासाठी देखील हा अचूक उपाय आहे. बेलपत्राला गंगाजलमध्ये धुवून आपल्या घराच्या मेन दरवाजावर लावल्याने घरातील सुख, शांती आणि सफलता, समृद्धी येते.
अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवपुराणातील हे अतिशय प्रभावशाली असे उपाय जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच सांगा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.